सोमवारी 19 ऑगस्ट रोजी सोलापुरात श्री मार्कंडेय महामुनी रथयात्रा मिरवणूक निघणार असल्यानं मिरवणूक मार्गावर तसंच त्याला जोडणाऱ्या मार्गांवर वाहतुकीला बंदी घालण्यात आली आहे.
सोमवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी श्री मार्कंडेय महामुनी रथोत्सव यात्रा मिरवणूक सोलापूर शहरात काढण्यात येणार आहे. मिरवणूक मार्गावर लोकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे. या ठिकाणी वाहनांमुळे अपघात होऊन जीविताला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळं कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. यासाठी पंचकट्टा श्री मार्कंडेय मंदिर, विजापूर वेस, भारतीय चौक, शनिवार पेठ, मारुती मंदिराला वळसा घेऊन रत्न मारुती जगदंबा चौक, पद्मशाली चौक, आंध्रदत्त चौक, सहकारी रुग्णालय, भद्रावती चौक, जोडबसवण्णा चौक, मार्कंडेय चौक, राजेंद्र चौक, भुलाभाई चौक, नेताजी नगर, चाटला कॉर्नर, जोडभावी पेठ, कन्ना चौक, औद्योगिक बँक, साखरपेठ, संयुक्त चौक, भावसार रोड, समाचार चौक, माणिक चौक, विजापूर वेस ते पंचकट्टा हा मार्ग आणि या मिरवणूक मार्गाला जोडणाऱ्या सर्व मार्गांवर वाहतुकीला बंदी राहील. या मार्गांना पर्यायी मार्ग याप्रमाणे: सात रस्ता, रंगभवन चौक, डफरीन चौक, सरस्वती चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक पुढं जाण्यासाठी आणि येण्यासाठी, दत्त चौक, माणिक चौक, मधला मारुती, बलिदान चौक, रूपाभवानी चौक, मड्डी वस्ती मार्गे पुढं जाण्यासाठी आणि येण्यासाठी, दत्त चौक, लक्ष्मी मार्केट, भाजी मंडई, पंचकट्टा, मलंगशाह वली दर्गा, पूनम चौक, रंगभवन चौकापासून पुढं जाण्यासाठी आणि येण्यासाठी, रंगभवन, पोटफाडी चौक, संत तुकाराम चौक, अशोक चौक, व्ह्युको प्रोसेस, शांती चौक, जुना बोरामणी नाका ते मार्केट यार्ड पुढं जाण्यासाठी आणि येण्यासाठी. याबाबत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी आदेश जारी केले आहेत.